नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
डोगेगाव खडगाव रस्ता सुरक्षित, सरपंच विपुल वळवींच्या पुढाकाराने काटेरी झाडे हटवली. ग्रामस्थांना दिलासा, मुख्य रस्त्यावरची अडचण दूर, विकास कामांना गती. लोकसेवेचा आदर्श, विपुल वळवी यांना त्वरित कारवाईने अपघातांचा धोका कमी. डोगेगाव, वडफळी आणि खडगाव या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी वाढलेल्या काटेरी झाडांमुळे वाहनधारक आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. रस्त्यावर अपघातांची शक्यता वाढल्याने नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. प्रशासनाकडून याकडे काहीही लक्ष दिले जात नसल्याने ग्रामस्थांची तक्रार वाढत होती. केलपाडा येथील लोकनियुक्त सरपंच विपुल वळवी यांनी या समस्येवर त्वरित लक्ष वेधले. ग्रामस्थांनी तक्रार मांडल्यानंतर वळवी यांनी तात्काळ पथक तयार करून डोगेगाव, वडफळी, खडगाव रस्त्यावरची काटेरी झाडे हटवण्याचे काम सुरू केले. त्यांच्या त्वरित कृतीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त झाले आणि रस्त्यावरील अपघातांचा धोका कमी होण्याची अपेक्षा आहे. सरपंच विपुल वळवी म्हणाले, ग्रामविकास ही केवळ योजना नसून आपली जबाबदारी आहे. प्रशासनाची वाट पाहण्याऐवजी गावकऱ्यांच्या सहकार्याने समस्या सोडवता येतात. लोकहिताचे प्रत्येक काम आम्ही तत्परतेने करणार आहोत. ग्रामस्थांनीही सरपंचांच्या कार्यक्षमतेचे कौतुक करत म्हटले, अशा संवेदनशील आणि कार्यक्षम लोकप्रतिनिधींच्या पुढाकारामुळे गावातील अडचणी दूर होत आहेत. विपुल वळवी हे लोकसेवेचे खरे उदाहरण आहे. या कामात डोगेगावचे सरपंच प्रदीप वळवी, वडफळीचे सरपंच सत्यपाल वळवी, उपसरपंच गोविंद वसावे, जामदा उपसरपंच विकास वळवी, अंजणे उपसरपंच अजय नाईक तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विपुल वळवी यांनी भरडू गटात रस्ते, गटारे, स्वच्छता आणि सार्वजनिक सोयीसुविधांच्या विविध विकास कामांना गती दिली. या कामामुळे ग्रामस्थांचा विश्वास अधिक दृढ झाला असून रस्त्यावरील अपघातांचा धोका कमी होऊन प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हे कार्य लोकसेवेचा आणि जबाबदार नेतृत्वाचा खरा आदर्श आहे.
डोगेगाव ते खातगावपर्यंत जो काटेरी झुडपा रोडावे वेडो लेदलो आहे, संबंधित कार्यालयान आखीन संबंधित विभागाला आखी आखीन रोडा समस्या आखी आखीन काटलाई गया हा, आजपर्यंत केडाई लक्ष देतो ना. म्हणून आज केलपाडावालो विपुल दादो त्या स्वखर्चाकी खातगाव डोगेगाव ते खातगावपर्यंत 7 किलोमीटर रस्तो काटेरी झुडपापासून मुक्त केरा हातोर आज विपुल दादा पुढाकार लेदो. या माध्यमाकी आज 7 किलोमीटरपर्यंत काटेरी झुडपे काढणार हवी.
डोगेगाव वळफळी ते खातगावपर्यंत 7 किलोमीटर जो रस्तो आहे, त्या रस्त्याला झाडे झुडपे जास्ती वादी गेले आहे आणि ॲक्सिडेंटा प्रमाण वादी राहिला था. तर डोगेगावने सरपंच प्रदीप दादा असो किंवा वडफळी सरपंच सत्यपाल काका असो, ह्याही वारंवार या ऑफिसाला तक्रार केली संबंधित ऑफिसाला आणि मैं बी त्या संबंधित ऑफिसाला आख्यो की तुम्हा आवीन या झाडे झुडपे विला किंवा काढी टाकी दा, पण ती आहे वारंवार तक्रार दिन बी काय के ना हा. तर मा स्वतः सो खर्चा की आई ही झाडे झुडपे काढी रही हो आणि ॲक्सिडेंट नाही वेरांजो जे ॲक्सिडेंट प्रमाण नाही वादांजो जे या वाकरी कार्यक्रम राबवी राहिला.